स्वर्गवासी माणिकराव गुट्टे यांच्या स्मरणार्थ गोदाघाटावर एक्कावन्न बाकडे बसवण्यात आले आहे. गोपीनाथराव मुंडे गोदाघाटावर यज्ञकुंडांसह महिलांना कपडे बदलण्यासाठी रूम उभारण्यात येणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिली आहे. गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचे वडील स्वर्गवासी माणिकराव गुट्टे यांच्या पुण्यस्मरणार्थ दिनांक चौदा मे रोजी गोदावरी नदी घाटावर एक्कावन्न बाकड्याची बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे व राष्ट्रीय समाज पक्ष यांच्या वतीने ही आसन व्यवस्था करण्यात आली आहे. या एक्कावन्न बाकड्याचा लोकार्पण सोहळा आपल्या वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते आज संपन्न करण्यात आला आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संभाजीराव पोले, बापूसाहेब सातपुते, रासपा प्रदेश सरचिटणीस नंदकुमार पटेल, मित्रमंडळाचे जिल्हाध्यक्ष संदीप अळनुरे, लक्ष्मण मुंडे, अल्पसंख्याक अध्यक्ष इक्बाल चाऊस, माजी नगराध्यक्ष राधाकिशन शिंदे, माजी नगरसेवक तथा गटनेते सत्यपाल साळवे, तुकाराम तांदळे, सतीश घोबाळे, सुरेश बंडगर, नागनाथ कासले, माणिकराव आळसे, उद्धव शिंदे, वैजनाथ टोले, संजय पारवे, खालेद शेख, शेख चांदभाई, संदीप राठोड, स्वप्नील राठोड, संतोष पेकम, राजेश दायमा, महेश शेटे, साबेर शेख, फिराजी कांबळे हे यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लोकनायकसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
एक जण सग सगळेजण मिळून लावा सगळ्या लोकांना गुलाल.
आमदार साहेबांच्या हस्ते व सर्व मान्यवरांच्या या लोकोपयोगी बाकड्यांचा विधिवत असा लोकार्पण सोहळा आदरणीय आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
पूजा केलीच्या त्याच्यानंतर आमच्या वडिलांना खूप रसपोळी फार आवडत होती, म्हणून आज जवळजवळ कमीत कमी सगळे कार्यकर्ते हे म्हणून दोन तीनशे कार्यकर्त्याचा जेवायला रसपोळीचं पण केलं. आणि इथं आता इथं जे जे काय करता येईल ते आपण केलेलं आहे. आणि याही पुढे ते आठवण राहावी म्हणून याही पुढे आता मला आणखीन जसं जसं सजेशन मिळेल तसं तसं त्या त्या पद्धतीनं आता चेंजिंग रूम वगैरे तिथं करायची. महिलासाठी चेंजिंग रूम नाही, ती चेंजिंग रूम आम्ही करणार आहोत. महिलासाठी तर टॉयलेट वगैरे नाही, पुरुषासाठी टॉयलेट नाही, त्याच्यामुळं गंदगी होते. आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार करून तिथं आपण चेंजिंग रूम आणि दोन महिला आणि पुरुषाची दोन टॉयलेट हेही पण आपण बांधणार आहेत.
आणि इथे इथे पण आता सुटसुटीत इथं आपण सगळं पूर्ण फरशी वगैरे करून कोंबसाठी प्रत्येक छताखाली एक जागा ठेवून कोंबसाठी फरशी वगैरे करून आणि इथं एकदम चांगल्या बऱ्यापैकी असं एकदम व्यवस्थित हे सभागृह होईल त्या पद्धतीनं आपण करणार आहोत.